मेधा कुलकर्णी यांनी शनिवार वाड्यामध्ये ज्या ठिकाणी दर्गा आहे त्या ठिकाणी काही मुस्लिम लोक येऊन नमाज पाडतात आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांना त्यांचा धर्म वाढवायचा आहे असा आरोप केलेला आहे आणि हिंदुत्वाची निशाणी असलेल्या शनिवार वाड्याला कलंकित करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय, त्यासाठी हे सगळं आंदोलन जे आहे ते मेधा कुलकर्णी यांनी केले आणि या सर्व
शहानिशा केली. या ठिकाणी ही गोष्ट घडलेली आहे का, का हा व्हिडिओ खोटा आहे याची माहिती विचारली. हा व्हिडिओ खरा आहे आणि इथंच जिथे आत्ता आपण उभे आहोत याच ठिकाणी तो घडलेला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला आहे की इथे या ज्या ज्या जागेवर नमाज पडली त्या जागेचं शुद्धीकरण आपण शिववंदना करून करणार आहोत. आणि म्हणून आपण सगळेजण दिवाळीच्या या विजयी महोत्सवामध्ये आपण इथे जमला आहात, म्हणून मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करते, तुम्हाला सगळ्यांना वंदन करते की अशीच हिंदू शक्ती एकवटून आपण पुढच्या काळामध्ये जी काही संभाव्य आक्रमण असतील त्यांचा प्रतिकार केला पाहिजे. मग अशी इथे पोलीस यंत्रणा आपल्याला सोडत नव्हती, पण आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे या ठिकाणी येण्याचा. हे आपलं ऐतिहासिक ठिकाण आहे. मराठा साम्राज्याचा विस्तार अटक ते कटक जो झाला तो ज्या केंद्रातून चालवला गेला राज्यकारभार, असं आहे ऐतिहासिक ठिकाण शनिवार वाडा हे आमच्या विजयाचं प्रतीक आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि मोगलांचा नाश केला, तेच इथे येऊन जर नमाज पढत असतील तर आमचं त्यांना आवाहन आहे की तुम्ही ज्या नाईलाजास्तव आपला स्वतःचा आधी असलेला हिंदू धर्म सोडून धर्मांतर केलं आहे, तुम्ही पुन्हा परत या, अन्यथा तुम्हाला त्याच धर्मात राहायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरी किंवा तुमच्या मशिदीमध्ये नमाज पढा. असं सार्वजनिक ठिकाणी आणि प्रामुख्याने आमच्या ऐतिहासिक ठिकाणांना नमाज पढून ताब्यात घेण्याचा वक्फ कायदा जो आहे, अशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीने तुम्ही काम जर कराल तर इथून पुढे खपवून घेतलं जाणार नाही. आता कायद्यामध्ये सुद्धा बदल झालेला आहे आणि तुम्ही एखादी जागा नमाज पढून पढून आपली मानता हे इथून पुढे आम्ही चालू देणार नाही. आणि त्यामुळे आम्ही इथे आज एकत्र आलेलो आहोत. पूर्वी इथे माघी गणेश उत्सव होत होता, तोच आता पुन्हा इथे सुरू करावा अशी सुद्धा मागणी मी पुरातत्व खात्याकडे फोनवर केलेली आहे, लेखी सुद्धा मी ती देईन.